भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव शब्दांचे भान नव्हते मला, घडविला असा प्रसंग भगवंताने. शब्दांचे पालन करून सार्थक केले जीवनाला. माझे नाव निखील सुरेंद्रजी तिजारे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. दी अठरा डिसेंबर दोन हजार पंधराला मला मुलगा माहिश झाला. मार्गात येण्यापूर्वी मी आणि माझी पत्नी आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करीत होतो. परंतु आमच्या दोघांच्या कुटुंबातील सदस्य आमच्या लग्नाला परवानगी देण्याविरुद्ध होते. आम्ही दोघेही एकच जातीचे होतो. माझी पत्नी भंडारा पॅरामेडिकल कॉलेजची विद्यार्थिनी होती. दोन हजार चौदा साली माझी पत्नी भंडारा तालुक्यात पॅनकोसमध्ये प्रथम क्रमांक पटकाविला आणि ती अभ्यासात हुशारच होती आणि मी पण जे एम पटेल कॉलेजमध्ये B S C P M C S करत होतो. पण प्रेमाच्या नादात मी ते अर्ध्यातूनच शिक्षण सोडले आणि कामाधंद्यात लागलो. आम्ही दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करायचो. पण माझी पत्नी खूप शिकल्यामुळे तिच्या घरचे लोक माझा विरोध करायचे. अशातच माझ्या प्रेमाचा विरोध होत असताना मी मौदा आश्रमात मित्रांसोबत फिरायला गेलो व तिथे भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना प्रणाम करून प्रार्थना केली की बाबा, माझा लग्न मी जिच्यावर प्रेम केल तिच्यासोबतच व समाजाच्या रीतिरिवाजाने करायचं आहे आणि मला पहिला मुलगा जर झाला तर मी परमात्मा एक मार्गात येईल, असे मी भगवंताला मौदा आश्रमात शब्द दिला. आणि बघा भगवंताची कृपा, माझ्या पत्नीकडील लोकांकडून मला फोन आला की तुम्ही आपल्या आई वडिलांना घेऊन आमच्या गावाला या. ही गोष्ट मी माझ्या घरी सांगितली तरी पण माझे वडील नाही म्हणत होते. नंतर मी माझ्या काकाला सांगितले तर त्यांनी माझ्या वडिलांना समजावून सांगितले. नंतर मी, माझे वडील व माझा काका आणि माझा मित्र आम्ही निहारवाणी गावाला गेलोय. तिथे चर्चा झाली व साक्षगंध आणि लग्नाची तारीख काढली. लग्न सोहळा छान पार पडला व माझ्या लग्नानंतर मला एक वर्षांनंतर मुलगा माहिश झाला. मी मागितलेल्या योग अनुसार परमेश्वराने मला दोन्ही गोष्टी दिल्या. पण तरीही मी मार्ग स्वीकारत नव्हतो. नंतर माझ्या मुलाची प्रकृती बरी नव्हती राहत. तो दूध पिऊन झाल्यावर नाकातून दह्यासारखं दूध ओकायचा. दूध ओकत असताना कुणी शेजारी असलेले लोक म्हणायचे की हा ठोका लागला आहे, तर कुणी म्हणायचं की सटवी मायेचा प्रकोप आहे.
माझ्या आईने असा विचार केला की सटवी मातेकडे घेऊन जाऊ आणि मी हो म्हणालो. मग आम्ही आई आणि मी दोघेही बाळाला मौद्याला तंत्रिकाकडे तीन वार म्हणजेच शनिवार, मंगळवार आणि शनिवार पहाटे पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटे वाजता घेऊन यायचं, पण आराम मिळत नव्हता. मग कुणी म्हणायचं की ठोका आहे. तेव्हा माझी पत्नी आणि मी दोघेही बाळाला मोहाडी तालुक्यातील महालगाव या गावी तंत्रिकाकडे गेलो, पण तिथेही तीन वार जाऊन बाळाला आराम झाला नाही. त्यानंतर आम्ही मोहदुऱ्याचे वैरागडे बाबाजी तांत्रिक म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांच्याकडे जात्यावर भाग पाहिलं तेव्हा त्यांनी आम्हाला निंबू बाळाच्या अंगावरून उतरवून रात्री उशिरा रस्त्यावर फेकायला सांगितले. थोडा आराम मिळत होता. नंतर त्यांच्याकडे जाऊन ते निंबूची प्रक्रिया सांगायचे, आणखी आराम व्हायचा आणि मग जशाच तसंच. याच टेन्शनने मी खूप संतापलो, दारू प्यायलो. मी दारू पीत नव्हतो, पण मला टेन्शनमुळे व्यसन लागले व ह्या काही कारणाने घरात खूप भांडण सुद्धा व्हायचे. कारण मी मार्गात येईल म्हणून भगवंताला शब्द दिला होता व मी त्या शब्दाचे पालन नाही केले. तशातच माझ्या घरासमोर या मार्गातील त्यागी सेवक श्री महादेवजी हजारे राहत होते. तर त्यांच्या पत्नी प्रतिभाई यांनी मला आवाज दिला व त्या मला म्हणाल्या की तुला लग्न झाल्यापासून बघत आहे की तू दारू वगैरे खूप पीत आहे. तू दारू वगैरे पीत नव्हता. पंधरा ते वीस दिवस झाले. का बर इतकं दारू पितेस? त्यावेळी मी त्यांना आपले दुःख सांगितले तेव्हा त्या म्हणाल्या की तू भगवंताला शब्द दिला व तू भगवंताला दिलेल्या शब्दांचा पालन नाही करून राहिलास, म्हणूनच हे दुःख तुझ्या मुलावर आले. तुला मार्ग घ्यायचा नव्हता तर तू भगवंताला शब्द का दिलास? मग मी खूप विचारात पडलो आणि त्यांच्या घरातून बाहेर पडलो व घरी बाबांच्या मार्गाविषयी बोललो तर माझे वडील म्हणायचे की तुला मार्ग घ्यायचा असेल तर तू एकटाच घे, आम्ही वगैरे नाही येत. तुला मार्ग घ्यायचा असेल तर तू वेगळा राह व मार्ग घे. या गोष्टीवरून घरात खूप भांडण झालं. मी माझी पत्नी घर सोडून शहापूरला मित्राच्या घरी किरायाने राहायला गेलो. त्याला सांगितले की तू मला दोन महिन्याकरिता रूम दे आणि जे किराया घेशील ते किराया घे. आम्ही राहायला आल्यावर नंतर दहा दिवसांनी शहापूरचे मार्गदर्शक श्री श्रावणजी बोंदे काकाजीकडून मार्गाविषयी विचारणा केली.
त्यांनी मला सांगितले की तुला दारू सोडावी लागेल आणि घरातील देवी देवतांच्या फोटोचे विसर्जन करायला सांगितले. मी ते केले. नंतर मी आणि माझी पत्नी दोघेही बाळाला घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी मार्गदर्शक काकाजीकडे आलो. नंतर त्यांनी आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले. तीन दिवसांच्या कार्यात माझ्या मुलाची प्रकृती बरी झाली. नंतर त्यांनी आम्हाला सात दिवसांचे कार्य दिले. आमचे कार्य आठव्या दिवशी समाप्ती झाल्यावर आम्ही मार्गदर्शक काकाजीकडे आलो आणि त्यांना सांगितले की आम्ही ठाणा पेट्रोल पंप येथे किरायाची रूम बघितली आहे. काकाजीने आम्हाला शब्द दिला की ज्या गावाला तुम्ही चालले त्याच गावातील मार्गदर्शकाकडून कार्य घ्या. त्यांनी आम्हाला ठाणा पेट्रोल पंपचे मार्गदर्शक श्री श्रीरामजी साठवणे काकाजी जवळून कार्य घ्यायला सांगितले. मग आम्ही श्रीरामजी साठवणे काकाजीकडून कार्य घेतले. आता आम्ही साधे कार्य व्यवस्थित करीत आहोत. भगवंताच्या कृपेने माझ्या मुलाची प्रकृती बरी आहे. माझे व्यसन पण सुटले आणि भगवंताची कृपा बघा, मला दुसरा पण मुलगाच झाला. त्याचे नाव श्रीनव आहे. आता श्रीनव आठ महिन्याचा आहे आणि मोठा मुलगा माहिश तीन वर्षाचा आहे. भगवंताच्या कृपेने आता आम्ही सुखी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक श्री निखील सुरेंद्रजी तिजारे. पत्ता ठाणा पेट्रोल पंप जी भंडारा. मार्गदर्शक श्री श्रीरामजी साठवणे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.